नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजचा विषय आहे विद्राव्य खतं कशी सोडली पाहिजेत, ते त्याचा पिकांना कोणता फायदा होतो, कोणती पिकं कोणत्या अवस्थेमध्ये सोडली पाहिजेत आणि त्याचा उत्पन्नावरती काय परिणाम होईल हे आज आपण बघणार आहे. आता प्रामुख्याने बघायला गेलं तर पिकांच्या चार अवस्था आहेत. त्याच्यामध्ये बघायला गेलं तर पहिली शाकीय वाढ आहे, दुसरी अवस्था आहे ती म्हणजे फळ फुल निघण्याची अवस्था आहे, तिसरी अवस्था म्हणजे जेव्हा फुलांचं फळांमध्ये रूपांतर होतं ती तिसरी अवस्था आहे आणि चौथी अवस्था म्हणजे फळ पक्वतेची अवस्था. आता सुरुवातीची अवस्था जी असते ती अत्यंत महत्त्वाची अवस्था असते. त्याच्यामध्ये आपल्या झाडा शाकीय वाढ होत असते, त्याच्यामध्ये फांद्यांची साईज असेल किंवा दोन्ही डोळ्यांमधलं अंतर असेल किंवा क कॅनॉपी राहणं किंवा काळोखी राहणं हे पहिल्या अवस्थेमध्ये येतात. मग याच्यामध्ये कोणती खतं आपल्या झाडाला गेली पाहिजे, विद्राव्य खताचा आपण आज बघत आहे. तर त्याच्यामध्ये एकोणीस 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 याच्यामध्ये बघायला गेलं तर त्याच्या एकास एक एकास एक एकास एक असं प्रमाण येत असतं. ही एकास एक एकास एक एकास एक ही खतं जर दिली म्हणजे एकोणीस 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 तर ही झाडावरती झाडाला बघायला गेलं तर नत्र, स्फुरद, पालाश या खतातून तिन्ही घटक मिळत असतात. मग ही तिन्ही खतं जात असताना कशी जातात तर नत्रजन, त्याच्यातलं जे नायट्रोजन आहे नत्र, तो चौथ्या दिवसापासून ते बाराव्या दिवसापर्यंत आपल्या पिकाला मिळत असतोय. त्याच्यामध्ये स्फुरद बघायला गेलं तर पाच दिवसापासून ते तेरा दिवसापर्यंत स्फुरद मिळत असतोय. आणि प पोटॅश त्याला आपण पालाश म्हणतो तो सातव्या दिवसापासून ते चौदाव्या दिवसापर्यंत एकोणीस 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 ह्या ग्रेडमधून मिळत असतोय. मग एकोणीस एकोणीस किती दिवसांनी द्यावं आपल्या प्लॉटला किंवा आपल्या झाडांना, तर एका आठवड्याच्या कालावधीने द्यावं. मग हे किती प्रमाणात द्यावं तर तीन किलो ते पाच किलोच्या दरम्यान जर दिलं तर एक बऱ्यापैकी चांगल्या प्रमाणात शाकीय वाढ आपल्याला त्या ठिकाणी मिळत असते. मग दुसरी अवस्था कोणती आहे तर दुसरी अवस्था बघायला गेलं तर फुल फुल निघण्याची अवस्था, त्याच्यामध्ये फुलं निघण्याचं प्रमाण येत असतं. त्या अवस्थेमध्ये कोणतं लागतं तर झाडाला सगळ्यात जास्त गरज असते म्हणजे ती फॉस्फरस म्हणजे स्फुरदयुक्त खताची. मग हे स्फुरदयुक्त खत सगळ्यात जास्त कोणत्या ह्याच्यामध्ये आहे तर बारा एकसष्ट झिरो हे खत जर दिलं तर त्याच्यामध्ये बारा टक्के नत्र जातं आणि एकसष्ट टक्के स्फुरद जात असतं. मग हे जे नत्र जे आहे ते चार दिवसापासून ते दहा दिवसापर्यंत बारा एकसष्ट झिरोमध्ये मिळत असतं झाडाला. आणि जे आपलं स्फुरदचं प्रमाण आहे ते सात दिवसापासून ते एकवीस दिवसापर्यंत त्या ठिकाणी चालत असतं. मग याच्यातून काय होत असतं तर मुळांची वाढ असेल किंवा फुलं निघण्याचं प्रमाण किंवा जास्त झाड स्ट्रेसमध्ये जात नाही. ह्याच्यानंतरची पुढची मेन अवस्था असते ती म्हणजे आपलं फुलांचं फळांमध्ये रूपांतर होणे. हे अत्यंत महत्त्वाची म्हणजे तिसरी स्टेप आपल्या झाडांमध्ये असते. जर फुलां फुलांचं जर फळांमध्ये रूपांतर नाही झालं तर ते उत्पादनावर त्याचा परिणाम होत असतो. मग याच्यामध्ये कोणती कोणती ग्रेड येतात तर तेरा चाळीस तेरा असेल किंवा झिरो साठ वीस असेल, ही दोन ग्रेड त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचं काम करत असतात. त्याच्यानंतर ना पुढचं विद्राव्य खत येतं किंवा पुढची अवस्था येते ती म्हणजे फ फुलं फळ जे असतं ते सेट झालेलं असतं आणि त्याच्यानंतर ना आपल्या झाडाला आवश्यकता असते ती म्हणजे नत्राची जास्त प्रमाणात आवश्यकता नसते, नत्र हवेतून मिळतच असतो. त्याच्यानंतर महत्त्वाची अवस्था असते ती म्हणजे स्फुरद आणि पालाश म्हणजे फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांची. मग हे ख खतं कोणकोणत्या याच्यातून मिळत असतात तर झिरो बावन्न चौतीस असेल किंवा तेरा झिरो पंचेचाळीस असेल. आता तेरा झिरो पंचेचाळीस का देणं गरजेचं असतं? जेव्हा झाड आपलं स्ट्रेस कंडिशनमध्ये जात असतं, जेव्हा जास्त फळं लागत असतात तेव्हा झाडावरती त्याचा ताण पडत असतो, मग त्याच्यासाठी आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस हे खत देणं गरजेचं असतं. जसे झिरो बावन्न चौतीस, झिरो बावन्न चौतीस हे सेल निर्माण म्हणजे झाडातील पेशी निर्माण करण्याचं काम करतं आणि एक चांगल्या उत्पादनाकडे आपलं पीक जाण्याचं त्या ठिकाणी मदत करत असतं. मग याच्यानंतर शेवट येतं फळपक्वतेची अवस्था. आता फळपक्व फळपक्वतेच्या अवस्थेमध्ये कोणतं पीक येत असतं तर फळपक्वतेच्या अवस्थेमध्ये झिरो झिरो पन्नासमध्ये काय बघायला गेलं तर त्याच्यामध्ये फक्त पोटॅशचं प्रमाण येत असतं म्हणजेच पालाश आणि सल्फर येत असतं. तर हे त्या ठिकाणी उत्पादनाच्या वाढीवर शेवटच्या स्टेजमध्ये महत्त्वाची कामं करत असतात. आणि हे असं आपण जर बघायला गेलं तर तीन किलो ते पाच किलोच्या दरम्यान जरी तुम्ही प्रत्येक आठवड्याला प्रत्येक पाण्याला जर दिलं तर ते त्या ठिकाणी फायद्याचं ठरत असतंय. मग बघायला गेलं तर आता झाड घेताना शक्यतो पाणी घेत असतं, जे आपण बेसळ डोस टाकतो ते तर बेसळ डोस सुरुवातीच्या काळामध्ये टाकतच असतोय, पण विद्राव्य खत हे असं खत आहे की ते शंभर टक्के पाण्यामध्ये विरघळतं आणि झाडाच्या ॲक्टिव्ह जो झोन असतो, आपण खाली ॲक्टिव्ह मातीमध्ये झोन म्हणतो ते म्हणजे मुळ्यांचा झोन, त्याच्यामध्ये पडत असतं आणि ते पडल्यानंतर झाड टाकल्या टाकल्या ते चार ते पाच दिवसामध्ये पूर्ण झाडाला त्याची उपलब्ध होत असते. बऱ्यापैकी ऐंशी ते नव्वद टक्के जे विद्राव्य खत आहे ते झाडाच्या वाढीसाठी फार महत्त्वाचे असतात. मग हे विद्राव्य खतं झाले ड्रीपमधून सोडण्यासाठी. ह्या विद्राव्य खताची आपण फवारणीसुद्धा घेऊ शकतो. तर त्याच्यावरती आपण एक दुसरा व्हिडिओ बनवू, विद्राव्य खतांच्या फवारण्या कशा घेतल्या पाहिजे, त्याचं प्रमाण किती असलं पाहिजे याच्यावरती बनवू. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुमच्या काय प्रश्न असतील किंवा अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवला पाहिजे तर त्याच्यावरती कमेंट करा. तुम्ही सबस्क्राईब करा चॅनेल. तुम्ही जर इंस्टाग्राम वापरत असाल तर इंस्टाग्राम AgroSun Farmer या इंस्टाग्राम पेजला जाऊन फॉलो करा. धन्यवाद.